आपण आज मस्त झटपट अशा पद्धतीने परफेक्ट प्रमाणबद्ध अशी तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे आणि सध्या पितृपक्षसुद्धा चालू आहे, तर प्रत्येकाच्या घरात खीर ही बनवायची असते. घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही या पद्धतीने खीर बनवलीत ना तर एकदम परफेक्ट बनवून तयार होईल. आणि यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे खीर एकदम छान बनवून तयार होईल. तर आता जरी पातळ दिसत असली पण जशी जशी थंड होईल ती आपोआप घट्ट व्हायला सुरुवात होईल ही खीर. तर ही खीर बनवण्यासाठी मी गॅसवर कढाई अगोदरच गरम करायला ठेवलेली होती आणि गॅस कमी करून आता आपल्याला याच्यामध्ये तांदूळ भाजून घ्यायचे. तर आपण इथे 4 माणसांसाठी ही खीर बनवतोय, तर त्यासाठी मी इथे 3 चमचे तांदूळ घातलेले आहेत. तर तुम्ही थोडंफार प्रमाण इथे कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आणि 1 चमचा तूप घालून मग गॅस मंद करून आपल्याला हे छान तांदूळ खरपूस भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवायचे म्हणजे आपले तांदूळ करपणार नाही. तर गुलाबी रंगावर मस्त हे तांदूळ मी भाजून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपले तांदूळ इथे भाजले जात आहेत तुपावर आणि छान भाजून झाले की ते आपण आता काढून घेणार आहोत. या पद्धतीने तुपावर तांदूळ भाजले ना की ते पाण्यात भिजत ठेवण्याची गरज नाही आहे. तुम्ही थोडेसे थंड झाले की आपण ते लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. एकदम इन्स्टंट आणि झटपट होणारी ही तांदळाच्या खिरीची रेसिपी आहे. तर तांदूळ इथे भिजत न घालता मी छान थंड करून घेतले आणि लगेचच आता आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर पल्स मोडवर आपल्याला फिरायचं आहे, अगदी खूपही बारीक करायचे नाही इथे तांदूळ. तर छान मी फिरवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर पल्स मोडवर मी छान हे तांदूळ मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप बारीक केलेले नाही आहेत मी आणि एका वाटीमध्ये मी हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं काय आहे की अशा प्रकारे वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला दूध टाकून हे तांदूळ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर असं करण्यामागं सुद्धा एक कारण आहे, कारण आपण दूध अगोदर खिरीसाठी गरम करायला ठेवलेलं आहे. दूध छान उकळलेलं आहे आणि त्यामध्ये जर हे तांदूळ आपण डायरेक्ट घातले ना तर याच्यामध्ये गोळे होतील आणि ते फोडायला आपल्याला जड जातील. म्हणून थंड दूध टाकून आपल्याला अशा प्रकारे हे एकसारखे तांदूळ आणि दूध आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर 4 माणसांसाठी किती दूध घ्यायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हाताने हे एकजीव करून घेते दूध आणि तांदूळ जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले होते ते, म्हणजे आपलं काम पुढचं सोपं होतं अशा पद्धतीने. नाहीतर चमच्याने आपल्याला खूप वेळ लागतो सगळ्यातल्या गाठी फोडण्यासाठी. तर गाठी होऊ नये म्हणून अशा प्रकारे मिक्स करून घ्या. सगळं साहित्य मी इथे अशा प्रकारे हाताखाली घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये बदल करू शकता, तुम्हाला काय काय आवडतं त्यानुसार. तर मी इथे बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत. तर बदामाची पूड घेतलेली आहे मी, माझ्याकडं काजू शिल्लक राहिलेले नव्हते म्हणून. खोबरं किसून घेतलेलं आहे, वेलची पावडर आणि चारोळी घेतलेली आहे. तर तुम्हाला त्याच्यामध्ये मनुके वगैरे वापरायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, पिस्ता वगैरे. तर आता हे सगळं छान रेडी आहे आणि सोबत मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता हे फुल फॅट दूध घ्यायचे आपल्याला, म्हणजे काय होतं की आपली बनणारी खीर एकदम छान अशी मलाईदार अशी छान बनते.
तर आता हे दूध आपण गॅसवर ठेवलेले आहे, तर अगदी थोडंसं गरम करायचं आहे आणि त्यामध्ये लगेचच आपल्याला जे आपण तांदूळ आणि दूध मिक्स करून ठेवलेलं होतं ना तर ते ॲड करायचे. तर जास्त गरम दुधामध्ये आपल्याला ते ॲड करायचं नाही आहे, नाहीतर त्याच्यामध्ये गोळे होऊ शकतात. म्हणून अशा प्रकारे एकदम थोडंसं कोमट दूध आहे तोपर्यंतच आता मी याच्यामध्ये टाकून घेते. तर बघू शकता अजिबात गाठी वगैरे नाही आहेत आणि चांगल्या प्रकारे आता आपण याला सतत ढवळत हे छान शिजवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी उकळी आलेली आहे आता आपल्याला या खिरीला, म्हणजे तांदूळ त्याच्यातला शिजतोय. तर यावेळेला काय करायचं आहे, सुरुवातीपासून एक चांगली उकळी होईपर्यंत आपल्याला सतत ढवळायचं आहे, कारण ते तांदूळ खाली तळाशी बसतील आणि त्याच्यामध्ये पुन्हा गाठी होऊ शकतील, म्हणून थोडंसं याला ढवळून घ्यायचं. 5 मिनिट मी हे छान सगळं शिजवून घेतलेले तांदूळ आणि दूध. आणि आता त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स वगैरे घालणार आहोत. तर मी फक्त सुरुवातीला याच्यामध्ये बदामचा जो कूट होता मी मिक्सरमधून काढून ठेवलेला तर तो घालून घेतलेला आहे. बाकीचे आपल्याला ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये छान तळून घालणार आहोत, तर ते सुरुवातीला घालायचं नाही आहे, फक्त बदामची पावडर मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, एक छान याला उकळी आली ना आणखी याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. तर आवडीप्रमाणे तुम्ही ते साखरेचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. तर इथे मी 3 चमचे साखर घातलेली आहे. तर जास्त गोड आवडत नाही मला म्हणून मी 3 चमचे घातलेली आहेत आणि ते पण थोडेसे मोठे होते चमचे. तुम्ही म्हणजे साखरेचं प्रमाण हे तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्हाला कितपत गोड आवडतं. आणि चांगल्या प्रकारे हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. आता जरी आपलं हे दूध आणि जे तांदूळ आपण शिजवून घेतले ते आपल्याला खूप पातळ वाटत असलं तर ही खीर जशी जशी आपली थंड होईल ना तसं तसं घट्ट होईल. आणि सोबत याच्यामध्ये विलायची पावडरसुद्धा मी टाकून घेतलेली आहे. आणि छान आता आपल्याला याला मंद गॅसवर उकळू द्यायचं आहे साईडला. आणि आता आपण काय करणार आहोत की पुन्हा गॅसवर आता आपण कढाई ठेवणार आहोत. तर कढाई मी इथे ठेवून घेतलेली आहे. तर कढाईमध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. तर 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपण मस्त सगळे ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचा किस जो होता ना तर तो तळून घेणार आहोत. डेसिकेटेड कोकोनट नका वापरू, खोबरं किसूनच घ्या, म्हणजे दिसतानाही छान दिसतं आणि छान खरपूस ते भाजल्याही जाईल तुपावर. तूप चांगल्या प्रकारे गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला काजू टाकून घ्यायचे, चारोळी टाकायची आणि खोबरं टाकायचे. छान सगळं लाल होईपर्यंत परतवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दिसतंय हे सगळं. खूप जाळायचं नाही आपल्याला, असा छान गुलाबी रंग आला की ते आपल्याला सगळं तुपासहित या खिरीमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने दिसताना सुद्धा खीर एकदम छान दिसते. आपण जर सुरुवातीलाच घातलं ना फोडणीसारखं, म्हणजे अगोदर तुपाची फोडणी देऊन सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे तळून मग त्याच्यावर दूध घातलं ना तर असा रंग येत नाही, छान दिसत नाही दिसताना. म्हणून अशा प्रकारे वरतून घालायचं म्हणजे आणखी छान दिसतं. आणि आता आपण ही खीर मस्त अजून 5-10 मिनटं उकळून घेणार आहोत आणि अशा झटपट पद्धतीने आपली ही छान चवदार अशी खीर बनवून तयार होईल. तर गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर मस्त ही खीर आपल्याला उकळवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी उकळी आलेली आहे आपल्या खिरीला.
आणि छान फ्लेवरसुद्धा आपल्या खिरीमध्ये उतरलेले सगळ्या ड्रायफ्रूट्सचे वगैरे. तर मी सांगितलेल्या टिप्स व्यवस्थित फॉलो करा आणि तुम्हाला जर जास्त घट्ट खीर आवडत असेल तर तुम्ही तांदळाचं प्रमाण इथे वाढवू शकता. आणि नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि सोबत सबस्क्राईबसुद्धा करत जा, म्हणजे व्हिडिओ बनवायला अजून उत्साह येतो छान छान.